माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
विवाहपश्चात लगेचच अनुष्ठान स्वरूपात गायत्री मातेची सेवा करण्याची सद्गुरूंची आज्ञा हरिगुरुजींना मिळाली. सौ रमाबाई अत्यंत आनंदात सेवेत सहभागी होण्यास उत्सुक होत्या. हे व्रताचरण अनुष्ठान अर्थात गायत्री पुरश्चरण जवळपास साडेतीन वर्ष चालणार होते. जणू हरिरमा यांची ती कसोटीच होती. अग्नीवर तापल्याने जसे सुवर्ण उजळून निघते तसे तपाचरण केल्याने हरिगुरुजींचे व्यक्तित्व उजळावे हीच सद्गुरूंची मनीषा होती. कृष्णानंद स्वामींनी व्रताचरण आरंभ करण्याचा दिवस सुनिश्चित केला. संपूर्ण नियमासह या पुरश्चरण विधीला आरंभ झाला. पुण्याह वाचन करून विधिपूर्वक संकल्प करून कृष्णानंद स्वामींच्या मार्गदर्शनाखाली पूजन, जप आणि हवन याला आरंभ झाला. संकल्प करताना एक विशेष बाब होती की कोणत्याही व्यावहारिक अपेक्षेने हे पुरश्चरण करायचे नव्हते. केवळ अखंड भगवती सेवा, सद्गुरु सेवा तथा अखंड कृपा प्राप्त्यर्थ अशी ही सेवा सुरू झाली. नियम अतिशय कठीण होते. ब्रह्मचर्य पालन, बाहेरच्या गावी जाणे अर्थात ग्रामांतर टाळायचे होते. एवढंच नाही तर केवळ शारीरिक वेग विसर्जन करण्यापुरते बाहेर जाता येणार होते. शौच, मुखमार्जन आदी विधी झाले की पुन्हा बाहेर पडण्याचे कोणतेच कारण नव्हते. त्रिकाळ संध्या करणे, त्या अनुषंगाने प्रातः, मध्यान्ह आणि सायंकाळ तिन्ही त्रिकाळ स्नान होणार. संध्या करतानाच गायत्री मंत्राचे पुरश्चरण सुरू व्हायचे. तीन वेळा जो जप होईल त्याच्या दशांश संख्येचे हवन देखील सायंकाळी सुरू झाले. अशी दररोज सहा ते आठ तासांची साधनेची बैठक सुरू झाली. मंत्र साधनेखेरीज अन्य शब्दांचे उच्चारण होणे टाळायचे, अर्थात मौन पाळले जाणार होते.
भोजनाबाबतचे नियमही कडक होते. स्वतः हरिगुरुजींनी अन्न शिजवायचे. त्यात केवळ तीन ओंजळ पीठ गोमूत्रात कालवून त्याची दशमी करून खाणे. मुख्य म्हणजे जिभेचे चोचले वाढवणारे किंवा चंचलता वाढवणारे अन्न टाळायचे होते. दररोज एक भुक्त राहणार होते हरिगुरुजी. त्यातही आहार एकदम मर्यादित. दररोज दुपारी एका सुवासिनीला आणि एका कुमारिकेला भोजन देऊन मगच हरिगुरुजी अन्नप्रसाद सेवन करत. हे नियम पाळताना हरिगुरुजी बालाजी मंदिरातील त्यांच्या खोलीत राहत होते. त्यांच्यासह सकल कुटुंबियांना नियम पाळले जावेत यासाठी मदतीला उभे राहावे लागत होते. समिधा आणणे, शुभा आणणे, पूजनाचे साहित्य जमवणे, त्यात कृष्णानंद स्वामींच्या मार्गदर्शनाखाली प्रल्हाद गुरुजी ही सगळी मदत करत होते. फुले आणणे, हार करणे, पूजेची उपकरणे स्वच्छ करणे, भाज्या आणून स्वयंपाक करण्यापूर्वीची तयारी करून देणे हेही करायला सौ रमाबाई मदतीला उभ्या होत्या. पहिल्या दिवशी हरिगुरुजींकडून स्वामींनी सर्व व्यवस्थित करवून घेतले. सायं संध्या होईपर्यंतच्या सर्व बाबी यथोचित संपन्न झाल्या. सायंकाळचे हवन सुरू झाले. समिधा कशी धरावी आणि होमात कशी अर्पण करावी अशा सूक्ष्म बाबी पण स्वामी समजावून सांगत होते. साधारण वितभर लांबीची समिधा दोन्ही बाजूंनी टोकाला घृतलिप्त करून उजव्या हाताच्या अंगुष्ठ, मध्यमा आणि अनामिकेने पकडून समंत्र अर्पण करावी. मंत्र समाप्त झाला की समिधा होमात पडावी. प्रारंभ करताना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चारही पुरुषार्थांच्या साधनेसाठी चार समिधा अर्पण करायला सांगितल्या. त्यावेळी स्वामींनी पहिला मंत्र सांगितला, ओम अयंत इद्म आत्मा जातवेदस्तनेध्यस्व वर्धस्व चेद वर्धय चास्मान प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसे नानाद्येन समधये स्वाहा इदमग्नये जातवेदसे इदं न मम. अशा चार समिधा पडताच होमाग्नी धडाडून पेटला. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे लगेच हरिगुरुजी उठले. जलसेचनमचे मंत्र म्हणत कुंडाभोवती जलाची धार सुरू ठेवून प्रदक्षिणा मारली आणि अशा प्रकारे होमाच्या एकेका अंगाशी परिचय करून घेत हरिगुरुजींनी सर्वांमागील कारणमीमांसा देखील समजून घेतली. पुढे क्रमाने गायत्री मंत्राची आहुती दिली गेली.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. इदं गायत्र्यै इदं न मम. असा हवनाचा कार्यभाग आता दररोज होणार होता. अशा प्रकारची दिनचर्या आता नित्याची झाली. यात हरिगुरुजींमध्ये अंतर्बाह्य बदल जाणवत होते. त्याचबरोबर रमाबाई देखील दिवसागणिक परिपक्व होत होत्या. हे अंतर्बाह्य बदल नेमके कसे घडले? रमाबाईंना सद्गुरू सिद्धनाथ महाराजांनी दर्शन कसे दिले? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.